डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
त्या दोन तीन दिवसापूर्वी, मागील दोन तीन दिवसापूर्वी काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा प्रथम मी निषेध करतो. राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं, ह्या लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं नेरेटिव्ह सेट करून का महायुतीचे नेते कसे संविधानाविरोधात आहेत, तेच राहुल गांधी आज संविधानाच्या विरोधात गोष्टी करतात, आरक्षण रद्द व्हावं म्हणून आव्हान करतात. त्यांना हे शोभत नाही, कारण त्या संविधानाच्या याच्यामध्ये त्यांनी जे लोकसभेला मतदान घेतलं, लोकांच्यात नेरेटिव्ह सेट करून जे मतदान घेतलं, हे त्यांना आता होणार नाही, शक्य होणार नाही, हे जनतेच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे ते आता वेगळ्या मार्गाने वेगवेगळे विषय आता हाताळण्याचा प्रयत्न करतात. परंतु मी ह्या निमित्ताने सांगू इच्छितो का राहुल गांधींनी आणि त्यांच्या काँग्रेसच्या लोकांनी ज्या गोष्टी लोकांमध्ये पसरवल्यात या पुढे खपून घेतल्या जाणार नाहीत. आणि आम्ही सर्व तालुक्याचे शिवसैनिक, मतदारसंघाचे शिवसैनिक, भारतीय जनता पार्टी, भाजप युतीचे सर्व आम्ही लोक ह्या आर पी आय आम्ही ह्या गोष्टी सहन करणार नाही. येणाऱ्या काळात मोठं आंदोलन उभं करू. तसेच ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांनी तशाच प्रकारचं नेरेटिव्ह सेट करून आपली मतं मिळवण्याचं आपलं काम केलं, परंतु यापुढे हे शक्य होणार नाही. राहुल गांधींनी एक देशाचं नेतृत्व जे आपण करतायत अशा व्यक्तीला हे शोभत नाही, त्यांचा मी ह्या निमित्ताने जाहीर निषेध करतो.
आंबेडकरांनी संविधानाप्रती आणि लोकशाहीच्या प्रती सगळ्यांना आरक्षणाचा हक्क मिळवून दिला आणि त्या हक्काच्या विरोधात आपले देशाचे युवराज तथा काँग्रेसचे वरिष्ठ नेते हे आपल्या भारत देशातल्या आरक्षणाच्या बाबतीत चुकीचं वक्तव्य म्हणा किंवा आरक्षण काढण्याच्या बाबतीत किंवा आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीतची भूमिका परदेशात जाऊन घेतात, हे खरं तर भारत देशासाठी आणि आपल्या देशासाठी खरं तर दुर्दैवाचं लक्षण आहे. एकीकडे लोकसभेच्या निवडणुका लढत असताना काँग्रेसची महाविकास आघाडीची भूमिका ती अशी होती का भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचं सरकार हे संविधान विरोधी आहे, संविधान बदलण्याचं काम करतंय, असं खोटं नॅरेटिव्ह किंवा खोटा अपप्रचार करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि लोकसभेत ते त्या ठिकाणी सफल झाले. परंतु आता सर्वसामान्यांच्या लोकांच्या लक्षात येईल की खऱ्या अर्थाने संविधान विरोधी कोण आहे आणि भारत भारतीय घटनेने किंवा किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनुसार जो काही आरक्षणाचा सर्वसामान्य जनतेला जो काही अधिकार दिला आहे त्या अधिकाराच्या बाबतीत पायमल्ली करण्याचं काम किंवा त्याच्या विरोधात करण्याचं काम आणि ते विरोधी वक्तव्य करण्याचं, परदेशात जाऊन करण्याचं काम हे खऱ्या अर्थाने राहुल गांधीच्या माध्यमातून केलं जात आहे. महायुतीचं सरकार हे नेहमी संविधानाच्या बद्दल आत्मीयता पाळणारं आहे आणि आरक्षणाच्या विरोधात कधीही भूमिका घेणारं नव्हतं आणि घेणारही नाही. उलट आता स्पष्ट या राहुल गांधीच्या वक्तव्यातून होत आहे का ते आरक्षणाच्या विरोधात आहेत, ते सर्वसामान्य जनतेच्या विरोधात आहेत आणि जनतेच्या विरोधात असलेले राहुल गांधी एकीकडे वरिष्ठ महाविकास आघाडीचं नेतृत्व करतात आणि तेच नेतृत्व करत असताना सर्वसामान्य जनतेची आस आम्हाला आहे किंवा जाणीव आम्हाला आहे असं कुठेतरी भाबडी आशा लोकांपर्यंत दाखवत आहेत आणि चुकीच्याबद्दल जे काही वक्तव्य केलंय ते महायुतीच्या वतीनं आणि कर्जत खालापूर शिवसेनेच्या वतीनं आम्ही या वतीनं आज या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाजवळ आम्ही तीव्र शब्दात राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो.